कॉलिंगमध्ये आपल्या सर्वांचंच मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे आज आपण खूप छान अशा विषयावरती चर्चा करणार आहोत, अंकांचं मंथन. खरं म्हणजे वेगळा विषय आहे आणि चर्चा देखील तितकीच वेगळी आहे. या विषयासंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आपल्या सर्वांच्या आज अंकशास्त्रतज्ञ manasi kale मॅडम. सुरुवातीलाच आपण मॅडमचं स्वागत करूया. मॅडम, खूप खूप स्वागत आहे कार्यक्रमामध्ये आपलं. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून मॅडम या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, अनेकांना मॅडमनी मार्गदर्शन केलेलं आहे. खरं म्हणजे महत्त्वाची एक गोष्ट त्यांच्याबद्दल सांगायची झाली तर त्यांनी आतापर्यंत अनेक महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे, अनेक ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे तरुणाई. ही तरुणाई जी आहे, या तरुणाईचं मन वळवण्याचं काम किंवा ते जर का निगेटिव्हिटीमध्ये गेलेलं आहे तर त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याचं काम जे आहे ते सातत्याने मानसी मॅडम करत असतात. आणि आणखीन एक महत्त्वाचं ते म्हणजे त्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्या एकमेव अशा महिला आहे ज्या महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमाअंतर्गत अंकशास्त्राविषयीचं ज्ञान जे आहे ते नेहमीच देत असतात. खरं म्हणजे अंकशास्त्राबद्दल आपल्याला आज बोलायचंच आहे, सोबतच अनेक ज्या गोष्टी आहेत, एकूणच शास्त्र जे आहे या शास्त्राविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. सुरुवातीला जर का तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असेल, जरूर फोन करा. 02266843333 हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग आपण चर्चेला सुरुवात करूया. खरं म्हणजे अंकांचा विषय नवीन आहे, थोडी रचना नवीन आहे. सगळ्या दृष्टिकोनातून विचार करायचं झालं तर हे अंकांचं मंथन जे आहे, जो आज आपण विषय घेतलेला आहे, ते म्हणजे काय?
प्रियंका बघ, आपण दरवेळेसच्या ह्याच्यात सांगतो, प्रत्येक एपिसोडमध्ये सांगतो की अंक 1 नंबर कसला, 2 नंबर कसला. मी असं म्हणेन की मंथन म्हणजे घुसळणं. जेव्हा समुद्र मंथन झालं त्यातनं 9 रत्न बाहेर आली. 9 रत्न म्हणजे ते वेगवेगळी होती की ज्याच्यानी सगळ्यांचा उपयोग झाला. अंक जेव्हा आपण दह्याचं लोणी करतो म्हणजे ताक करतो, ताक करताना जे घुसळतो त्याला लोणी येतं. तर माझं असं म्हणणं आहे की अंकांचं तुम्ही जेवढं मंथन करताल, अंक जेवढे वापरताल किंवा अंकांमधली जी सुंदरता आहे, जी सकारात्मकता आहे, ती जितकी चांगली आपल्यामध्ये अब्सॉर्ब करताल आणि त्याचा वापर जेवढा करतात, म्हणजे मी नकारात्मकता कमी करून सकारात्मकता जेवढी वाढवताल, त्याच्यातनं जो फायदा मिळेल तो तुमच्या सगळ्यांसाठी प्रोग्रेससाठी असेल. जसं आपण नेहमीच म्हणतो की अंकांचा उपयोग कलर, नंबर, सिग्नेचर किंवा सही जी आपण म्हणतो नेहमी, सही बदलो सही में बदलो, त्यासाठी जसा उपयोग होतो तसा अंकांच्या रंगांचा, म्हणजे अंकांना कोणते रंग आहेत ते आपल्याला कसे सकारात्मकता देतील याचं जर का मंथन केलं, निगेटिव्ह कलर कमी वापरले, पॉझिटिव्ह कलर जर का जास्त वापरले तर त्यातनं नक्कीच फायदा होईल. सकारात्मकता घेणे, पॉझिटिव्हिटी घेणे प्रत्येक गोष्टीची, हे कधीही चांगलं आहे.
नक्कीच. खरं म्हणजे सकारात्मकता अंकांची घेणं हे फार महत्त्वाचं आहे. मंथन काय आहे अंकांचं हे तर आपण आता मॅडम सांगितलं, मात्र जन्मतारखेनुसार आपले जे काही अंक येतात त्या अंकांचं म्हणजे महत्त्व काय असतं?
बघ, प्रत्येकाला मी नेहमी सांगते की जन्मतारीख ॲप्लिकेशन करून मागितली नाही आहे, जी आली ती ॲक्सेप्ट आहे आणि त्याच्यात सगळे नंबर आहेत अशातला पण भाग नाही.
बरोबर.
काही नंबर आहेत, काही नंबर नाही आहेत. तर ह्या नंबर्सच्या ज्या ऊर्जा आहेत, या ऊर्जा जर का आपण घेतल्या, प्रत्येक नंबरला एक वेगवेगळ्या व्हायब्रेशन आहेत, त्या व्हायब्रेशन जर का आपण सकारात्मकतेने घेतल्या तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आता 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर हे जे आपण प्रत्येक एपिसोडमध्ये बघत होतो आत्तापर्यंत 3-3.5 वर्ष, त्यामुळे हे आता कॉमन झालं आहे आणि आपली वेळ आता कमी झाली आहे, त्यामुळे आपण ते प्रत्येक नंबर आता घेत नाही आहोत.
हो. अगदी. हो.
मागच्या एपिसोडमध्ये मला एक सांगायचं होतं की मागचा एपिसोड अभिनंदनची परत वापसी होती, त्या दिवशी माझा एपिसोड होता.
हो.
प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी आपण तुम्हाला भेटत होतो मागचं अख्खं वर्ष, आणि त्या दिवशी आपला एपिसोड नाही झाला, पण तो 6 तारखेला झाला. बरेचसे मला फोन आले, बरेचसे मेसेजेस आले, मॅडम त्या दिवशी शो नाही झाला, पण आपण तो नंतर केला. म्हणजे तुमच्यासारखीच मलाही उत्सुकता होती ते येण्याचे कार्यक्रम बघायची, म्हणून मी त्या दिवशी नव्हते आले.
हो.
तर त्याच्यानंतर आपण 6 तारखेला शो केला आहे. तो शो कुणाला बघायचा असेल तर तुम्ही यूट्यूबला जाऊन माझा चॅनल जो आहे त्या यूट्यूबच्या चॅनलवर जाऊन बघू शकता, चॅनल सबस्क्राईब करू शकतात, म्हणजे तुम्हाला मागचे माझे सगळे शो दिसतील. कर्मा numerology किंवा manasi kale या ह्याच्यावरती आपला मागचा शो आपण टाकलाय, लोड केलाय, तर त्या लोकं बघू शकतात. ही माझी म्हणजे सगळ्यांना विनंती आहे, कारण खूप फोन, खूप मेसेजेस, मॅडम शो नाही झाला. आता इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी तर मी आहेच तुम्हाला एक वर्ष भेटायला परत.
नक्कीच. खरं म्हणजे मॅडम आता आपण जो उल्लेख केला होता की वेळ कमी झालेली आहे, मात्र या कमी वेळेमध्ये खूप जास्त माहिती देण्याचं काम जे आहे ते सातत्याने आमचं असणार आहे. खरं म्हणजे कार्यक्रमामध्ये एक फोन आलेला आहे, आपण घेऊयात हा फोन. बोला ताई, आपला प्रश्न विचारा. ताई, आपला फोन जोडला गेलेला आहे, आपला प्रश्न विचारा. बोला. सुनीता ताई, आपला फोन जोडला गेलेला आहे, टीव्हीचा आवाज मात्र बंद करा आणि त्यानंतर नमस्कार, बोला.
नमस्कार मॅडम. हो, नमस्कार मॅडम.
बोला ताई.
हो हो मॅडम, मानसी मॅडम नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
माझ्या मुलाचं डेट ऑफ बर्थ आहे 18/6/2001. मी त्याचं नाव ठेवलेलं आहे मॅडम, अंकित सुनील कोलकार. सगळं 999 वर येतंय,
नक्कीच. ताई, आपला प्रश्न काय आहे?
मॅडम माझ्यापेक्षा अगोदर
तर ते बरोबर आहे का?
बर, आपला शो बघून बघून मी जे नेहमी सांगते की आपला शो बघून बघून सगळे खूप हुशार झाले. जो तो आपापला mulank काढतोय, bhagyank काढतोय, व्हायब्रेशन काढतोय.
अगदी.
मी उत्तर द्यायच्या अगोदरच ते म्हणतायत की सगळं 9-9 आलं.
हो.
म्हणजे हा खरंच सगळ्यांमध्ये एक व्हिजन आलं, सगळे आता बघायला लागले. मी आता म्हणजे काल तर माझ्याकडे कन्सल्टेशनमध्ये 3 बाळांची नावं मी ठेवली काल, म्हणजे 3 लोकांच्या काल मी आत्या झाले होते असं म्हणेन मी, की आता लोकांमध्ये ते एक अवेअरनेस आलाय की आपलं नाव परफेक्ट नंबरवर जायला पाहिजे आणि अगोदरच करून घेणे.
वा. बरोबर.
मुलीला तरी एक हे असतं की लग्नात मुलगी नाव बदलू शकते, पण मुलाला तर तसं काहीच नसतं.
बरोबर.
आणि त्या व्हायब्रेशन सकारात्मक घेणे, त्या नंबरवरती नाव जाऊन ठेवणे. आणि अंकित 99 आलंय म्हणजे त्यांचं असं म्हणणं असेल की bhagyank आणि mulank 99 आलाय, तर अंकित या नावाच्या स्पेलिंगमध्ये थोडंसं ॲड करूयात मॅडम, आपण डबल ए करूयात आणि डबल ए जर का केला तर ते नाव त्याला परफेक्ट नंबरवर जाऊ शकतं. अंकित नावाचं स्पेलिंग जे आहे AANKIT असं लावा तुम्ही जेव्हा लावताल तेव्हा. आणि त्याच्यासाठी कायम एक नंबर खूप चांगला आहे, 1, 10, 19, 28 या तारखांना त्याची महत्त्वाची जर का तुम्ही कामं केलीत तर नक्कीच आपल्याला चांगला उपयोग होऊ शकतो.
अगदी खरं म्हणजे आता जो फोन आला होता त्या ताईंनी खूप छान पद्धतीने अंकशास्त्राचं महत्त्व त्यांच्या की किती आहे हे त्यांनी आता दाखवून दिलेलं आहे.
सगळ्यांनाच आता बरोबर परफेक्शन आलं आहे. आणि जो तो माझ्याकडे येतात तेव्हा म्हणतात मॅडम तुम्ही सांगितलं होतं तुमचा प्रोग्राम बघून आम्ही आता कॅल्क्युलेट करतो, आम्ही बोलतो, त्याचं हे उदाहरण.
अगदी अगदी. असाच एक फोन आणखीन एक आलेला आहे अंजली यांचा. ताई आपला प्रश्न विचारा. अंजली ताई, आपला फोन जोडला गेलेला आहे, मात्र आपला टीव्हीचा आवाज पूर्ण बंद ठेवा आणि त्यानंतर एक सलग आपला प्रश्न विचारा. बोला.
हॅलो.
बोला अंजली ताई, बोला.
आवाज येतोय ना मॅडम?
हो हो, येतोय आवाज, बोला आपण.
हो येतोय येतोय.
हां, मी अंजली शिंदे बोलते विजापूरवरून.
हम्म.
manasi kale मॅडमकडे मी कन्सल्टिंगसाठी गेलेले होते आणि मला खूप छान अनुभव आला आणि तो अनुभव मी सर्वांसोबत शेअर करू इच्छिते.
वा, नक्की बोला.
सर्वात प्रथम धन्यवाद देते मी साम टीव्हीला आणखीन मानसी मॅडमना.
हम्म.
तर ज्याप्रमाणे देवाला सर्व ठिकाणी जाता येत नाही म्हणून त्यांना आई बनवली, त्याचप्रमाणे त्यांना काही देवदूतही बनवले. मॅडम ह्या त्यापैकीच एक आहेत. साम टीव्हीवरचा कार्यक्रम मी नेहमीच पाहत होते, तेव्हा मला सारखं वाटायचं की मॅडमना एकदा तरी भेटावं भेटावं, आणि ही इच्छा खूप प्रबळ झाली आणि मी शेवटी भेटण्याचा निर्णय घेतला.
हम्म. वा.
कारण हे खूप तसं गंभीरच होतं.
हम्म.
माझ्यासमोर माझ्या आयुष्यात भरपूर भरपूर समस्या होत्या, त्यामुळे मी अस्वस्थ होते. शेवटी मॅडमना भेटण्याचा निर्णय घेतला आणि 29 जानेवारी 2019ला मी मॅडमची अपॉइंटमेंट घेतली कोल्हापूरमध्ये आणि ठरल्याप्रमाणे आम्ही भेटलो.
हम्म. हम्म.
हॅलो.
हा बोला बोला, ऐकतोय.
हां बोला ताई, ऐकतोय.
हां, ऐकताय ना? त्यावेळी सर्वप्रथम मॅडम म्हणाल्या की आपण असेच नाही भेटलो, याच्या पाठीमागं काहीतरी कारण असणार आहे आणि हीच सर्वात मोठी पॉझिटिव्हिटी होती माझ्यासाठी.
अगदी.
त्यानंतर मॅडमना मी माझ्या समस्या सांगितल्या. सर्वप्रथम मॅडमनी समस्या विचारल्या आणि मी सांगितलं असं असं आहे, खूप साऱ्या समस्या आहेत, हे आहे ते आहे वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मॅडमनी त्या सर्व समस्यांवरती खूप छान मार्गदर्शन केलं आणि सर्वप्रथम अंकशास्त्रानुसार मला सहीमध्ये बदल करून दिला.
हम्म.
मॅडम म्हणाले की सही बदलो, सही में बदलो, आणि खरोखरच नशीब बदलून गेलं. आणखीन महत्त्वाचं म्हणजे मग त्यांनी विश बुक पण दिलं की विश बुकमध्ये रोज रोज तुम्ही तुमचे विश लिहा, आणखीन रोज लिहायला सुरुवात करा.
हम्म. हम्म.
आणखीन पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी पण भरपूर मार्गदर्शन केलं.
वा.
इथंपर्यंत झालं. त्यानंतर आम्ही 1 फेब्रुवारीपासून मी त्या मॅडमनी ज्या गोष्टी मला सांगितलेल्या होत्या फॉलो केल्या, जे नियम सांगितलेले होते ते.
अगदी, अगदी. खरं म्हणजे ताई ते सगळे नियम जे आहेत ते फॉलो केलेत आपण.
हां. खूप. हां.
तुम्ही जे मगाशी सांगत होतात की खूप संकट होती, खूप अडथळे होते, नेमकं काय घडत होतं पूर्वी आणि त्यानंतर मॅडमनी मार्गदर्शन केल्यानंतरचा नेमका कुठल्या पद्धतीचा परिणाम आपल्या घरामध्ये जाणवतोय?
हां. तर मला सांगण्यास अतिशय आनंद होतो की विश बुकमधल्या लिहिलेल्या इच्छा पूर्ण होतातच याचा अनुभव मला फक्त आणि फक्त 1.5 महिन्यात आला.
हं, हं.
हां. माझं एक कोर्टाचं काम गेली 18 वर्ष रखडलेलं होतं मॅडम.
अच्छा.
18 वर्ष विचार करा.
हं.
तर समोर फक्त अंधार आणि अंधारच होता, आशेचा किरण कुठंच दिसत नव्हता.
बरोबर.
पण अचानक मॅडमची भेट झाली आणि माझं आयुष्यच बदलून गेलं. जसं काही म्हणता येईल की टर्निंग पॉईंट लाईफमधला.
हं.
त्या कोर्टाचा निकाल माझ्या बाजूने लागला केसचा. आणखीन हा खूप मोठा चमत्कारच म्हणावा लागेल. ह्याचं सर्व श्रेय फक्त आणि फक्त मॅडमनाच जातं. ज्या गोष्टीचा मॅडम मी कधी स्वप्नात सुद्धा विचार केलेला नव्हता त्याचा प्रत्यय मला पॉझिटिव्ह रिझल्ट्समध्ये मिळाला लगेच 1.5 महिन्यात.
नक्कीच. नक्कीच. खरं म्हणजे
तर मी सांगू इच्छिते की मी मॅडमची आयुष्यभर ऋणी आहे या गोष्टीसाठी.
बोल.
त्यांचे आभार मानण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहेत.
मात्र या मोजक्या शब्दांमध्ये आपण आपला अनुभव खूप छान पद्धतीने आमच्यासमोर मांडला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. खरं म्हणजे कार्यक्रमाअंतर्गत असा अचानक एखादा फोन येतो अनुभवाचा आणि त्यांचा अनुभव ऐकायला मिळतो, काय सांगाल मॅडम?
बघ, मी असं म्हणेन की या बिजापूरवरनं कोल्हापूरमध्ये आल्या होत्या आणि आम्हालाही काही माहीत नाही, कन्सल्टेशन करून गेल्या होत्या.
हं. हं.
आणि त्यांनी परवा मी जेव्हा कोल्हापूरला गेले तेव्हा फोन केला की मला यायचं आहे तुम्हाला भेटायला आणि माझं असं असं झालेलं आहे, हे असं असं मी माझं 18 वर्ष रखडलेलं काम होतं.
हं. हं.
त्या टीचर आहेत, त्या शाळेचा निकाल लागत नव्हता त्यांना एका ठिकाणी सर्व्हिससाठी जे काही बँक आलं होतं ते, आणि ते बँकमध्ये त्यांचं उठलं, 1 महिन्यात तो बँक उठला आणि त्याच्यानंतर त्यांना आता त्यांच्या बाजूनी तो निकाल लागला 18 वर्षानंतर.
बरं. हं. हं.
हे जे सगळ्यांचे अनुभव आहेत ना, हेच आपल्याला हवेत. ह्याच्यात हीच पॉझिटिव्हिटी हवी आहे की झालं यांचं काम.
हं.
आपण एक धक्का मारला, होईल हो मॅडम, तुम्ही लिहा विशबुकमध्ये, तुमच्या स्वतःच्या व्हायब्रेशन सोडा, तुम्ही स्वतःचं सबकॉन्शियस माइंड जागं करा की मला हे हवं आहे.
बरं.
आणि ते मग तुम्ही त्या व्हायब्रेशनमध्ये जर का विशबुकमध्ये आपण जी नेहमी दाखवतो विशबुक, आणि ह्याच्यात आपण ती सही करायला लावतो आणि नेहमी म्हणतो सही बदलो सही में बदलो, तर ही सही जी आहे ही तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी देते, तुमच्या विश ठरवल्या जातात.
अगदी. हं.
आणि या सहीमध्ये जर का तुम्ही ती सही लिहिली आणि विश लिहिली, हे आपली एक कन्सेप्ट आहे की तुम्ही फोकस करा त्या सहीवरती आणि फोकस करा त्या नंबर्सवरती, ॲटोमॅटिकली व्हायब्रेशन बदलल्या, व्हायब्रेशन बदलल्यावर ते स्पेलिंग बदललं आणि त्या नंबरवरती त्यांना त्याचा फायदा झाला.
हं. नक्कीच. खरं म्हणजे त्यांनी एक असाही उल्लेख केला होता की मॅडमना मी भेटली आणि त्यानंतर जे माझ्या आयुष्यामध्ये घडला तो बदल अप्रतिम असा होता, शब्दामध्ये न मांडण्यासारखा होता. टर्निंग पॉईंट त्यांच्या लाईफचा जो होता तो म्हणजे आपली भेट. आणि अनेक असे प्रेक्षक आहेत त्यांना आपल्याला भेटायचं असतं, वैयक्तिक मार्गदर्शन हवं असतं, तर या प्रेक्षकांना जर का आपल्याला भेटायचं असेल तर त्यांनी कधी आणि कुठे भेटावं?
आत्ता आपण 22 तारखेला, 12 तारखेला, 12 एप्रिलला अलिबागमध्ये आहोत. दादरला तर मी दर महिन्याच्या 15 तारखेला असते.
ठाणेला 16 तारीख, 25 आणि 26 एप्रिलला आहोत. नाशिकला 17 एप्रिलमध्ये आहोत. पुण्याला 11, 22, 22 ते 24 एप्रिलमध्ये आहोत आणि कोल्हापूरला परत 4 आणि 5 जूनला आहोत. तर या सगळ्या तारखा आपल्या आहेत. तर ज्यांना कोणाला भेटायचं असेल त्यांनी आपली अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकता. 9422539221, 9595166712 हे आपले फोन नंबर्स आहेत. याच्यावरती तुम्ही फोन करून अपॉइंटमेंट घेऊ शकता.
नक्कीच. खरं म्हणजे कार्यक्रमाच्या अंतर्गत देखील आपल्याला असंख्य असे फोन येत असतात.
क्लास
आदिती यांचा आता आपल्याला फोन आलेला आहे. बोला आदिती, आपला प्रश्न विचारा.
मॅडम, करिअर आणि लग्नाबद्दल विचारायचं होतं.
ताई, आपला आवाज येत नाहीये, पुन्हा एकदा बोलाल?
लग्न आणि करिअरबद्दल प्रश्न होता.
ताई, आपला अजिबात आवाज येत नाहीये.
करिअरबद्दल प्रश्न होता मॅडम.
हां बोला, जन्मतारीख सांगा.
जन्मतारीख 11 जानेवारी 1996.
96. बरं, आता आपलं शिक्षण नेमकं काय झालेलं आहे?
MCom झालेला आहे.
नाव.
MCom झालंय. आणि आपलं नाव काय आहे?
अदिती जाधव.
आदिती. नक्कीच मॅडम आपल्या प्रश्नाचं उत्तर देतील. मॅडम, आपल्याला काही विचारायचं आहे त्यांना?
मॅडम, तुम्ही फक्त MCom केलं आहे, बाकी काही नाही करत आहात?
हां, MCom.
MCom केलं आहे, बरं. आत्ताच्या घडीला जर का तुम्ही विचार करायला गेला तर 2019 हे वर्ष जे आहे हे लग्नासाठी खूप चांगलं वर्ष आहे. तर ह्या वर्षात जर का प्रयत्न केले तर होऊ शकतं. आणि माझं असं म्हणणं आहे की जर का MCom केलं आहे तर त्या रिलेटेड आपण कुठेतरी जॉब केला, आपण आपल्या पायावर उभं राहिलो आणि कुठेतरी जॉब घेऊन जर का स्थळ बघायला गेलो तर नक्कीच चांगली स्थळं येतील. पण ह्या वर्षात आपल्याला आहे, तुम्ही एक पाचू नावाचं रत्न जर का वापरलं तरी खूप फायदा होऊ शकतो. आणि इमोशनल थोडं कमी होता, परफेक्ट आपण म्हणू पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल राहायची गरज आहे, ते तुम्ही राहावा. लग्नासाठी काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही, लग्न होत आहे. आणि पहिले मी म्हणेन की नोकरीसाठी आता प्रयत्न करा, कारण आता नोकरीचे चान्सेस खूप चांगले दाखवत आहेत.
नक्कीच. खरं म्हणजे अंकांचा विचार करत असताना ank shastra हे जेव्हा आपण विचारात घेतो त्यावेळेला जन्मतारखेचा विचार हा केला जातो, सोबतच आपल्या नावाचा विचार आहे तो देखील केला जातो आणि तितकीच महत्त्वाची असते ती म्हणजे आपली सही, जी प्रत्येक कामासाठी आपल्याला महत्त्वाची असते, फायद्याची ठरते. मात्र जर का ती सही चुकीची असेल तर त्यामुळे होणारी कामं रखडू देखील शकतात. त्यामुळे सही बदलो सही में बदलो या वाक्याचं जे काही ब्रँड अँबॅसेडर माझ्या समोर आता बसलेले आहेत, खरं म्हणजे सही बदलण्यासाठी नेमकं काय करावं किंवा सही बदलायची म्हणजे नेमकं काय करायचं हे आपल्याला मॅडमकडनं जाणून घ्यायचं. मात्र ब्रेकची वेळ झाले, तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे कुठलंही चांगलं काम करत असताना, एकूणच कुठलंही काम करत असताना आपण अंकशास्त्राचा आधार घेणं किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला manasi kale मॅडम नेहमीच सांगत असतात.
मात्र मॅडम, अनेक असे प्रेक्षक आहेत त्यांना फक्त तुमच्याकडनं मार्गदर्शन नको आहे, तर त्यांना शिकायचं आहे अंकशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे. बरं, या अंकांचा आपल्या जीवनावरती प्रभाव पडत असतो, परिणाम होत असतो, तो कसा होतो आणि सोबतच हे जे काही अंक आहेत याचं ज्ञान किती महत्त्वाचं आहे, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्या क्लासेसमधनं मिळतात. त्यामुळे आपले क्लास आता कधी आणि कुठे असणार आहेत?
बघ, प्रत्येकालाच अंक दिवसभर आहेत, प्रत्येकाकडे ते सगळेजण डील करतात अंकांशी आणि प्रत्येक जणाला अंक दिसतात, अंक काही काही संदर्भ देतात तुम्हाला, काही काही गोष्टी करतात आणि प्रत्येकाच्या जन्मतारखेवरनं तुम्हाला त्या माणसाचे गुण दोष ओळखायला करतात. तर मी असं म्हणेन, माणूस ओळखायला शिकलो तर आपल्याला पुढचे सगळे प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील. तर अंक हे गणित काय आहे, कशा mulank, bhagyank, personal year, colour, numbers आपल्यावरती काय काम करतात हे जर का शिकायचं असेल तुम्हाला तर मी अंकशास्त्राचं प्रशिक्षण देते. ते पुण्याला आहे 20 आणि 21 एप्रिलला आणि ठाण्याला आहे 13 आणि 14 तारखेला. याचा 2 दिवसाचा क्लास असतो, 10 ते 6. मी स्वतः शिकवते, माझ्या स्वतःच्या नोट्स मिळतात त्याच्यामध्ये आणि तुम्ही शिकलात तर नक्कीच तुम्हाला तुमच्या अंकांचं मंथन करता येईल.
बरोबर.
स्वतःचं तरी, घरातल्यांचं तरी आपण काढू शकतो की बाबा मला हे हे नंबर आहेत, हे हे नंबर नाही आहेत, हे गुण आहेत, हे दोष आहेत, हा कलर आहे, हा नंबर आहे, इतका तरी आपण शिकू शकलो तरी खूप झालं.
नक्कीच. खरं म्हणजे अंकांच्या मंथनवरती आज आपण बोलतोय. अंकांचं मंथन म्हणजे काय ते आपण सांगितलंच, मात्र हे अंकांचं मंथन नेमकं कधी करावं?
बघ, कधीही करण्याची गरज आहे, कारण रोजच तुम्हाला अंक लागणार आहेत, रोजच तुम्ही त्या सगळ्या गोष्टी वापरणार आहात, तर त्या नंबरचा, कलरचा, साईनचा उपयोग केला तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होणार आहे. पॉझिटिव्हिटीसाठी होणार आहे, सहीसाठी होणार आहे, अल्फाबेट्समध्ये होणार आहे. आणि मी कुठल्या नंबरला काम करू, मला गाडी घ्यायची आहे तर मी किती नंबरची घेऊ, मला फोन नंबर घ्यायचा आहे, कारण तो ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी आहेत. गाडी आपल्या नंबरवर रजिस्टर आहे, मोबाईल नंबर आपल्या ह्याच्यावरती रजिस्टर आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी, घर नंबर आहे तो आपल्या ह्याच्यावरती आहे, तर ह्या नंबर्सचा उपयोग तर आपल्याला रोजच करायचा आहे.
बरोबर.
वेळ आहे, तास आहे, तारीख आहे, सगळ्याच गोष्टी आहेत आणि आपल्या समोरच्या येणाऱ्या व्हायब्रेशन आहेत की कुठल्या व्हायब्रेशनला काय करायला पाहिजे.
बरोबर.
बघ, तू एकदा विचार समजा केलास की धरून चाल की तुझ्या पर्सचा बंद तुटलाय आणि तू रस्त्याने जाताना बघ तुला सगळी पर्सची दुकानं दिसत जातील आपोआप. तू रोज जरी त्या रस्त्याने गेली ना तर तू त्या दुकानाकडे लक्ष देत नाही, पण ज्या दिवशी तुला त्याची गरज असते ना तेव्हा तुला ऑटोमॅटिकली ती पर्सची दुकानं दिसतील, कारण तुमचं सबकॉन्शियस माइंड तुम्हाला ते दाखवेल की आता पर्सची गरज आहे, पर्सची गरज आहे.
बरोबर.
तर तसेच नंबर तुम्हाला दाखवत असतात, फक्त त्यातली डेन्सिटी आपल्याला माहिती नसल्याने आपण बघत नाही. आणि एकदा शिकल्यावरती नक्कीच ते नंबर आपल्याला काय इंट्युशन देतात, अंक बोलतात आपण जे म्हणतो, आणि सगळेच नंबर छान आहेत, कुठल्याच नंबरची ऊर्जा खराब नाही आहे, कुठलाच नंबर खराब नाही आहे, पण त्या नंबरची ऊर्जा समजणे आणि त्याचा वापर आपल्या जीवनात करून घेणे हे खूप महत्त्वाचं.
खरं म्हणजे असंख्य अशी लोकं असतात त्यांच्यामध्ये डिसिजन मेकिंग पॉवर जी असते ती नसते किंवा कमी असते. मग अशा वेळेला गोंधळलेलं वातावरण त्यांच्यामध्ये कुठलाही निर्णय घेताना पाहायला मिळतं. तर हेच डिसिजन मेकिंगची पॉवर जी आहे ती बिल्ड करण्यासाठी, वाढवण्यासाठी आपल्याला अंकशास्त्राचा क्लास किती फायद्याचा ठरेल?
अंकशास्त्राचा उपयोग होणारच आहे, कारण तुमच्यातले गुण दोषांचा अभ्यास म्हणजे numerology, हे आपण पहिल्या सगळ्या एपिसोडमध्ये सांगत आलो. तर तुमच्या गुणांना वाढवा, दोषांना कमी करा. जे काही सकारात्मक गुण आहे त्याला जर का आपण अजून जर का एक दिलं, वेटेज दिलं, तर सकारात्मकता वाढवली आणि नकारात्मकतेकडे कमी लक्ष दिलं किंवा ते गुणांना कमी केलं, दोषांना कमी केलं तर ऑटोमॅटिकली गुण वाढतील. आणि आपले आपल्याला कळले तर हरकत काय?
त्याच्यातनं आपल्याला एक पाथ ठरवता आला आणि आपल्याला त्या नंबरची ऊर्जा घेता आली किंवा सकारात्मकतेने त्याचा उपयोग करता आला तर हरकत काहीच नाही. ते करून जर का आपलं लाईफ सुधारतं तर हरकत काय. एक पुश, एक सपोर्ट, आपण जे नेहमी म्हणतो, प्रत्येकाला एक सपोर्ट हवा असतो, एक पुश हवा असतो, तोच.
खरंय. अगदीच. खरं म्हणजे मानसी मॅडम, तुम्ही जेव्हा इथे येता त्यावेळेला एक महत्त्वाचं असतं ते म्हणजे कागद आणि पेन घेऊन अगदी प्रत्येक प्रेक्षक बसलेले असतात की आता आपल्याला काहीतरी टीप मिळणार आहे आणि आता ती वेळ आलेली आहे. तर आपण प्रेक्षकांसाठी आज नेमकी काय टीप देणार आहात?
आज आपण खूप मोठी टिप देऊ, कारण टीप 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 हे तर सगळ्यांचा तो जिव्हाळ्याचा विषय झाला आणि लाडका विषय झाला. तर मी म्हटलं आज आपण नंबरवरनंच टिप देऊयात. दरवेळेस आपण इन जनरल टिप देतो. आपल्याला बघ प्रत्येक वेळेस प्रश्न पडलेला असतो की गिफ्ट काय द्यायचं किंवा गिफ्ट काय घ्यायचं.
अगदी.
कोणीतरी विचारतो तुला काय गिफ्ट हवं आहे, आपण म्हणतो दे तुला द्यायचं असेल ते. तर मी म्हणते की नंबर्सच्या हिशोबाने जर का गिफ्ट घेतलं तर हरकत काय.
बरोबर.
ज्यांचा जन्म, हे सगळं मी सांगते मुलांकावरनं, आणि आता तुम्हाला सगळ्यांना काढता येतात mulank bhagyank. तर mulank म्हणजे काय की जेव्हा ज्या तारखेला तुम्ही जन्मला आहात. आता समजा 1 तारखेची व्यक्ती आहे जी 1 तारखेला जन्मली, म्हणजे 1, 10, 19, 28 या तारखांना जन्मली असेल तर त्या व्यक्तीने तांब्याची काही गोष्ट कुणाला प्रेझेंट दिली किंवा कुणाकडनं घेतली तरीसुद्धा त्याला फायदेशीर होऊ शकते. 2 नंबरच्या ज्या व्यक्ती आहेत म्हणजे 2, 20, 11 आणि 29 ज्यांचा जन्म झाला आहे त्यांनी चांदीची वस्तू देऊ शकता किंवा घेऊ शकता, कुणाकडनं पण गिफ्ट घेऊ शकता किंवा कुणाला गिफ्ट देऊ शकता. 3 नंबर, 3 कधी येतो, 3, 12, 21, 30 या लोकांनी पिवळी वस्तू कुणाला दिली किंवा कुणाकडनं घेतली गिफ्ट म्हणून तरीसुद्धा चालणार आहे. 4 नंबर, 4 नंबर राहूचा नंबर येतो. हा राहूचा नंबर ज्याचा असेल त्यांनी ब्राऊन कलरची वस्तू किंवा वुडन काही असतात ना, असे आर्टिफिशियल गोष्टी असतात किंवा लाकडाच्या काही गोष्टी असतात त्या दिल्या तरी चालतील. 5 नंबर, 5 कधी येतो, 5, 14 आणि 23 तारखेला या लोकांनी हिरव्या कलरची गोष्ट किंवा एखादं प्लांट, बांबू प्लांट वगैरे देतात गिफ्ट, ते दिलं तरी चालेल. 6 नंबर जेव्हा येतो 6, 15, 24 या लोकांनी सेंट देऊ शकता, फ्रेग्रन्स काही जे आयटम्स असतात ते देऊ शकतात. 7 वाल्यांसाठी 7 नंबर ज्यांचा आहे त्यांनी काळी किंवा पांढरी कुठलीही गोष्ट कुणाला देऊ शकता. 8, 17, 26 म्हणजे जे 8 तारखेला जन्मले लोक आहेत त्यांनी लेदरची वस्तू देऊ शकता किंवा एखादं मेटलचं जे असतं ते तुम्ही देऊ शकता, लोखंडाच्या रिलेटेड असेल ते देऊ शकता. आणि 9 नंबर म्हणजे 9 नंबर मंगळाचे लोक आहेत त्यांनी स्वीट देऊ शकता किंवा रेड कलरची वस्तू देऊ किंवा घेऊ शकता. याच्याने तुमच्यातली सकारात्मकता पॉझिटिव्ह वाटेल, दिल्याने वाढतं आणि घेताना तुम्हाला जर का तुमच्या जर परफेक्ट वस्तू मिळाली, तुमच्यासाठी मिळाली तर तीही चांगली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता किंवा देऊ शकता.
नक्कीच. खरं म्हणजे आजचा जो विषय होता अंकशास्त्राचं मंथन, अंकांचं मंथन नेमकं काय हे प्रेक्षकांना खूप छान पद्धतीने मॅडम आपण समजावून सांगितलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा एकदा आमच्या प्रेक्षकांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी या कार्यक्रमामध्ये या अशी विनंती देखील करते.
दर महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी आपण येणार आहोत.
अगदी अगदी. कार्यक्रमामध्ये आज वेळ झालेली आहे, इथेच थांबण्याची. पुन्हा भेटणार आहोत नवीन विषयासह, अधिक माहितीसह. आज मात्र आपली इथेच रजा घेते. नमस्कार.